आज आपण बनवणार आहे upvasache cutlets. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे एक पीठ उपवासाची भाजणी, त्यानंतर 2 उकडलेले बटाटे, 3 चमचे शेंगदाण्याचा कूट, 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा लिंबाचा रस. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये मी बटाटे कुस्करून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी जी भाजणी घेतलेली आहे उपवासाची ती घेतली. नंतर शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ आणि लिंबाचा रस हे सगळं आपल्याला साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी याचा गोळा बनवून घेतला आहे. आता आपण हाताला थोडासा गोळा घेऊन ते छान कटलेट बनवून घेऊयात. तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही कटलेट बनवू शकता. अशा पद्धतीने आपण कटलेट बनवून घेतले. आता आपण हे तुपामध्ये किंवा तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये मी थोडंसं तूप घेते. तूप व्यवस्थित गरम झालंय. आता आपण यामध्ये कटलेट फ्राय करायला सोडूयात. मंद आचेवरती आपल्याला ह्याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे. एका साईडने कटलेट व्यवस्थित फ्राय झाले, आपण बाजू पलटून घेऊ. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्यांना फ्राय करून घेणार आहोत. आपले कटलेट दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय झाले. आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊ आणि तुम्ही यांना दही किंवा चटणी कशाही सोबत सर्व करू शकता.